नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या swami realization चॅनलवर स्वागत आहे. आज परत पुन्हा मी kiran Thakur ज्योतिष आपल्या सर्वांसाठी एक उपाय घेऊन आली आहे. खूप जण विचारतात की मनासारखी नोकरी मिळत नाही आहे ताई, आणि आता नोकरी मिळत नाही आहे, प्रयत्न चालू आहे, सगळं काही चालू आहे आणि कित्येक सारे उपाय पण केले, काय करावं ना, उत्तर मिळत नाही. तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला जात आहे या तुम्ही कोणतं बिझनेस सुरू करत आहे, पार्टनरशिपमध्ये आहे, समोरचा होवर येत नाही, यस असा आम्हाला थमतर मिळतच नाही, काय करावं? अशा वेळेस आपल्या कुंडलीमध्ये गुरु बुध हे ग्रह ज्योतिष लोक बघून आपल्याला उपाय देतात आणि सांगितलं जातं. बघा, जे तुम्हाला मिळायचं आहे ते तुम्हाला मिळतं, प्लस तुमचे कर्म आणि तुमच्या हिलिंग पॉवर किती पॉझिटिव्ह आहे. जर तुम्ही रोज म्हणत असेल होणारच नाही, तर वास्तुपुरुषी म्हणतो ना आपल्याला, जो आपल्या जमिनीमध्ये गाडलेला असतो की तथास्तु, तुम्ही जे म्हणणार तेच तुमच्यासोबत होतं. पण आज आपला प्रश्न आहे की ताई मनासारखी नोकरी कशी मिळेल, माझी इन्कम कशी वाढेल, मला प्रमोशन, माझा बिझनेस, मला फक्त पैसा पाहिजे. तुम्ही फक्त पैशाची गोष्ट करा आणि आम्हाला पैसा पाहिजे म्हणजे पाहिजे. तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्हाला सगळे सॅल्यूट करतात, ओळखतात. जेव्हा नसेल तेव्हा लोक लो बघतात तुम्हाला, आहे ना. आपण म्हणतो ना मी स्वतःही लो फील करत आहे आणि समोरचाही निगेटिव्हिटीने तुम्हाला बघतो. पण जेव्हा तुम्ही राजेशाही थाटाने राहणं सुरू करता, तुमचे कपडे, तुमची गाडी, तुमचं पद, तर असं म्हणा की तुम्हाला समोरचा बघूनच म्हणतो अरे वा क्या बात है, है ना, असं होतं ना. मग आज आपल्याला बघायचं आहे की पैसा आपल्या घरामध्ये कसा येणार. आणि पैसा लक्ष्मी माता देते, पण पैशांचे देवता, धनदेवता कोण आहेत? कुबेर भगवान. आज आपण कुबेर भगवानाबद्दलही बघणार आहे. म्हणतात ना की तुमच्या घरात लक्ष्मी पैसा देते, पण धनावर बसणारे कुबेर भगवान असतात. म्हणून आपण दिवाळी करतो, धनतेरस, है ना. आणि कुबेर भगवान महादेवाचे पण भक्त होते. आता श्रावण महिना पुढे लागणार आहे, अमावस्या म्हणा, सोमवार म्हणा, त्या दिवशी तुम्ही कुबेर भगवानांचं नाव घ्या, चालिसा वाचा त्यांची, त्यांची मंत्र चॅन्टिंग करा, शंभर टक्के रिझल्ट येतो. पण आता आपल्याला उपाय काय करायचा आहे याविषयी मी बोलणार आहे. एक छोटासा कुबेर भगवानांचा फोटो आणा, तुमच्या ऑफिस, तुमच्या घरी, तुम्ही जिथे साधना करणार आहे तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. या छोटी मूर्ती आणा, उत्तरेला लावायची, म्हणजे साऊथकडे त्यांचं तोंड येणार आहे. ओके, नॉर्थ आणि साऊथ, उत्तर आणि इकडे दक्षिण. त्यानंतर आपल्याला रोज संध्याकाळी रात्री नऊ नंतर एक स्फटिकची माळ लागणार आहे. स्फटिकची स्फटिकची माळ काय करते, आपल्याला शांतता देत असतं. एक दिवा लावायचा आहे सरसोच्या तेलाचा, अगरबत्ती लावायची आणि कुबेर भगवानांना आवाहन द्यायचं आहे. आता ही सेवा सुरू कधी करायची? तुम्ही सोमवारपासनं करू शकता, अमावस्येपासनं या पौर्णिमेपासनं, या तुम्ही असं म्हणा की कोणत्याही दिवशी तुम्हाला असं वाटत असेल की नाही बाबा मला आता खूप गरज आहे, मी पौर्णिमेपर्यंत थांबू नाही शकत, अमावस्येपर्यंत, तर तुम्ही संध्याकाळी कुलस्वामिनीचं नाव घेऊन कुबेर भगवानांची सेवा सुरू करा. आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम कुबेराय नमः, है ना. आपण पण कुबेर भगवानांना आव्हान देत आहे आणि त्यांना व्हाईट कलरचा प्रसाद ठेवा तुम्ही, खडी साखर, साखर. तुम्ही जेव्हा हे मंत्र चॅन्टिंग करणार तर पूर्ण एक माळ घ्यायची आहे आणि कुबेरांना प्रार्थना करायची. लगातार एकवीस दिवस करा, एकावन्न दिवस करा, शंभर टक्के सांगते तुमचे मार्ग मोकळे होतील. तुम्हाला पैशामध्ये बरकत दिसेल. तुमचं लोन असेल, तुमच्या अंगावरती भरपूर लोन आहे, मार्ग निघत नाहीये, पैसा वाढत नाहीये, तर अचानक कुठनं तरी तुम्हाला धनलाभ होईल. पण लगातार करा. खूप जण म्हणतात झाले एकवीस दिवस आता नाही करायचं, असं नाही. तुम्हाला जर म्हटलं की एकवीस दिवसच जेवायचं आहे, नंतर जेवायचं नाही, कसं जमणार ना? मग तसंच अध्यात्मामध्ये तुम्ही जेव्हा उपाय करता तुम्ही लगातार करत राहा, हार नाही म्हणायची. ईश्वर म्हणतो तू हारला मी पण हारलो. तुम्ही जेव्हा हिंमतीने करता तेव्हाच ईश्वर आपल्यासोबत असतो. ही सेवा जेंट्स लेडीज कोणीही करू शकतं आणि रात्री करायची आहे. मी नेहमी सांगत असते की माझी अपॉइंटमेंट तुम्ही घेऊ नाही शकत, Vastu व्हिजिट नाही घेऊ शकत, तर प्लीज आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि याचा लाभ घ्या.